मंडळी, आज मराठा आरक्षणाच्या दृष्टीनं सगळ्यात मोठा दिवस होता, कारण मराठा आरक्षणाचा मुद्दा आता विधिमंडळात पोहोचलाय. त्याबाबत आज सरकारकडून विशेष अधिवेशन बोलावण्यात आलं. त्या अधिवेशनात मराठा आरक्षणाच्या संबंधी विधेयक मंजूर करण्यात आलंय. मिळालेल्या माहितीनुसार ओबीसीतून आरक्षण देण्याऐवजी सरकारनं मराठा समाजाला स्वतंत्र संवर्गातून आरक्षण दिल्याचं कळतंय. ज्यानुसार आता मराठ्यांना शिक्षण आणि नोकरीत दहा टक्के आरक्षण मिळणार आहे. काही दिवसापूर्वी राज्य मागासवर्ग आयोगानं जो सर्वेक्षणाचा अहवाल सरकारला दिला त्याला मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी मिळाली आणि आज त्या दृष्टीनं सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मराठा समाज मागास असल्याचं सांगण्यात आलंय. पण दुसऱ्या बाजूला मराठा आंदोलक आणि उपोषणकर्ते manoj jarange पाटलांनी मात्र आम्हाला हे आरक्षण मान्य नाही अशी भूमिका घेतली आहे. ही आमची मागणीच नव्हती, सरकार आमच्या तोंडाला पुन्हा एकदा पानं पुसतंय, सरकारनं आमची फसवणूक केली असाही आरोप जरांगे पाटलांनी केलाय. पण मग नेमकं आजच्या सरकारच्या विधेयकात काय म्हटलं गेलंय? सरकार म्हणतंय तसं सध्या दिलेलं आरक्षण कोर्टात टिकणार का? जरांगे पाटील व मराठा समाजाच्या मूळ मागण्या काय आहेत? जरांगेंनी आरक्षणाच्या विधेयकाला विरोध का केलाय? तज्ज्ञांनी त्या विधेयकाबद्दल काय मत मांडलंय? खरंच मराठा समाजाची पुन्हा एकदा फसवणूक झाली आहे का? सगळं सविस्तर समजावून घेऊयात. नमस्कार, मी सचिन आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. सुरुवातीला आजच्या विधेयकामध्ये काय म्हटलं गेलंय ते आपण पाहूयात. तर बघा, काही दिवसांपूर्वी मराठा समाजाचं सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक मागासलेपण तपासण्यासाठी राज्य मागासवर्ग आयोगामार्फत राज्यातील अडीच कोटी कुटुंबांचं सर्वेक्षण करण्यात आलं. त्याचा अहवाल मागच्या आठवड्यात राज्य मागासवर्ग आयोगानं सरकारला सोपवला. त्यानुसार चौऱ्याऐंशी टक्के मराठा समाज हा उन्नत आणि प्रगत नाही आणि त्यामुळं इंदिरा साहनी केसनुसार अपवादात्मक केस म्हणून मराठा समाज पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण देण्यास पात्र ठरतोय. गेल्या दोन दशकापासून मराठा समाज प्रगतीपासून कोसो दूर आहे. आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांपैकी चौऱ्याण्णव टक्के शेतकरी हे मराठा समाजाचे आहेत. दरम्यान मराठा समाज हा राज्यभरात अठ्ठावीस टक्के असल्याचं न्यायमूर्ती शुक्रे यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या मागासवर्गीय आयोगाला आढळून आले. सुमारे बावन्न टक्के आरक्षण असणाऱ्या मोठ्या संख्येतील जाती व गट आधीच राखीव प्रवर्गात आहेत. त्यामुळे राज्यातील अठ्ठावीस टक्के मराठा समाजाला इतर मागास प्रवर्गात ठेवणे पूर्णपणे असामान्य ठरेल. तसंच पिवळी रेशन कार्ड धारकांपैकी एकवीस पॉईंट बावीस टक्के कुटुंब ही मराठा समाजातील आहेत. या आकडेवारीवरून मराठा समाज आर्थिकदृष्ट्या मागास असल्याचं सिद्ध होत आहे असं राज्य मागासवर्ग आयोगाच्या सर्वेक्षणातून समोर आलं आहे. दारिद्र्य रेषेखालील एकूण कुटुंबापैकी मराठा समाजाची अठरा पॉईंट शून्य नऊ टक्के इतकी कुटुंब आहेत. त्यामुळेच आरक्षणाची पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडून देखील मराठा समाजाला कशा पद्धतीनं दहा टक्के स्वतंत्र आणि टिकाऊ आरक्षण देता येऊ शकतं यासाठी विविध राज्यातील उदाहरणं या विधेयकामध्ये नमूद केली आहेत आणि म्हणून दहा टक्के आरक्षणाची शिफारस विधेयकात करण्यात आली आहे. तसंच राज्य सरकारी नोकऱ्यांमध्ये हे आरक्षण लागू असणार आहे आणि दर दहा वर्षांनी त्याचा आढावा घेण्यात येणार आहे असं कळतंय. पण सध्या तमिळनाडू राज्याचं उदाहरण घ्यायचं झाल्यास पन्नास टक्क्याच्या वर म्हणजेच एकोणसत्तर टक्के आरक्षण तिथं लागू आहे. पण तसं आरक्षण महाराष्ट्रात टिकायचं म्हणलं तर त्यासाठी परिशिष्ट नऊ मध्ये काही बदल करावे लागतील असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. दरम्यान मग आता दिलेलं आरक्षण कायद्याच्या कसोटीवर किती टिकणार हा देखील मोठा प्रश्न आहे. म्हणून जरांगे पाटील आरोप करतायत की सरकार मराठ्यांची फसवणूक करतायत, कारण जरांगे पाटील यांच्या मूळ मागण्या वेगळ्या आहेत.
मनोज जरांगेंची पहिली मुख्य मागणी अशी आहे की ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या त्यांच्यासाठी आणि त्यांच्या सगळे सोयऱ्यांसाठी आजच्या विशेष अधिवेशनात सरकारनं सगळे सोयरे अध्यादेशाचं रूपांतर कायद्यात करून मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण द्यावं, तात्काळ सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करावी. जरांगेंची दुसरी मागणी आहे, राज्यभरात मराठा आंदोलकांवर जे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत ते मागे घ्यावे. तसंच ज्या कोणत्या गावात कुणाची नोंद सापडली याची माहिती गावकऱ्यांना आणि संबंधित व्यक्तीला मिळावी यासाठी त्या त्या गावात सापडलेल्या नोंदी त्या गावाच्या ग्रामपंचायतवर लावण्याची तिसरी मागणी जरांगे यांनी केली आहे. जरांगे पाटील पुढे म्हणाले की सरकारनं आज जे आरक्षण दिलेलं आहे ते आमची मागणीच नसून आम्हाला हे आरक्षण मान्य नाही. याआधीही सोळा टक्के आणि तेरा टक्के आरक्षण देण्यात आलं होतं, पण इंदिरा साहनी केसनुसार हे आरक्षण पन्नास टक्क्याच्या वर जातंय आणि ते कोर्टात टिकणार नाही, म्हणून आम्हाला आमच्या हक्काचं ओबीसीतूनच आरक्षण द्यावं बस. यावर आता कायदेतज्ञ असीम सरोदे यांनी मत मांडलंय. ते म्हणाले, manoj jarange patil यांची दिशाभूल करण्यात आली आहे. मराठा आरक्षणाचा विषय पुढे करून त्यांचा वापर होतो आहे असं मला वाटत आहे. सगळे सोयरे ही व्याख्या कायद्यात घ्यायची असेल तर एखादं सर्क्युलर काढून बदल होत नाही, कायद्यात बदल करावे लागतील. जरांगे पाटील यांनी मागणी केली पाहिजे की केंद्र सरकारनं हा घटनात्मक बदल करावा आणि त्यांना नरेंद्र मोदींनी येऊन भेटलं पाहिजे असा आग्रह त्यांनी ठेवण्याची गरज आहे. अधिवेशनाच्या नावाखाली धुळफेक केली जात आहे. तर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनीही राज्य सरकारवर निशाणा साधलाय. विजय वडेट्टीवार म्हणाले की या सरकारने उलट काम केले आहे. सरकारला विरोधकांना सोबत घेऊन काम करायचे नाही. हे भांबवून गेलेले सरकार आहे. हे विधेयक मराठा समाजाच्या हितासाठी असेल आणि चर्चा होईल असं वाटत आहे. आम्ही कोर कमिटी बैठकीत बोलणार आहोत. मागच्या वेळी हे विधेयक एकमतानं मंजूर करायला लावलं, पण ते कोर्टात टिकलं नाही. आम्ही मागच्या वेळी म्हणालो सरकारनं स्पेशल अधिवेशन घ्यावं, चर्चा करून विधेयक मांडले तर ते टिकेल. सरकारकडून समाजाला खड्ड्यात टाकण्याचे काम सुरू आहे. मराठा समाजाला उद्ध्वस्त करायचे काम करू नये. आता आभाराचे बॅनर झळकले आहेत, उद्या उतरू नये किंवा कुणी काळं फासू नये एवढं नशीब, असंही वडेट्टीवार यांनी म्हटलंय. तर छगन भुजबळ यांनी आक्रमक भूमिका घेऊन सरकारनं आधी ओबीसींवर अन्याय होणार नाही याची खात्री आणि स्पष्टता द्यावी आणि मगच मराठा समाजाला आरक्षण द्यावं अशी मागणी केली आहे. तर ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी मात्र सरकारच्या या विधेयकाचं स्वागत केलंय. दरम्यान आजच्या अधिवेशनाबद्दल बोलताना जरांगे पाटलांनी आक्रमक भूमिका घेतली. ते म्हणाले, राज्य सरकार आमच्या सगळे सोयऱ्यांच्या अधिसूचनेची अंमलबजावणी कधी करणार? अधिसूचनेची अंमलबजावणी करायची नव्हती तर अधिवेशन कशाला घेतलं? राज्य सरकार विशेष अधिवेशनात मराठा समाजाला स्वतंत्र प्रवर्गाअंतर्गत आरक्षण देत आहे. हे आरक्षण आमच्यावर थोपवलं जात आहे. ही मागणी आहे कोणाची? कोणत्याच मराठ्याची ही मागणी नाही. ज्याचं सातबाऱ्यावर नावच नाही त्याची जमिनीची केस कोर्टात टिकणार कशी? आम्हाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण हवे ही आमची मूळ मागणी आहे. ज्यांच्या नोंदी नाहीत त्यांना स्वतंत्र आरक्षण द्यावे. पण सरकार विशेष अधिवेशनात सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीची चर्चा कशी करत नाही? सरकारने आम्हाला सांगितलं एक आणि आता ऐनवेळी दुसरं ताट समोर केले जात आहे. हे अजिबात चालणार नाही. सगळे सोयऱ्यांच्या आरक्षणाची अंमलबजावणी तातडीने करावी, नाहीतर उद्यापासून आम्ही आंदोलन सुरू करू, असा इशारा मनोज जरांगे यांनी दिलाय.
सरकारने आमची फसवणूक केली आहे, आणखी किती दिवस सरकार मराठा समाजाची फसवणूक करणार? तुम्ही अधिसूचना काढली, आता त्याची अंमलबजावणी नाही, मग अधिसूचना काढलीच कशाला, असा सवालही मनोज जरांगे यांनी सरकारला विचारलाय. तर आता नुकतंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधिमंडळात मराठा आरक्षणाच्या बाबतीतलं विधेयक मांडलंय. त्यात त्यांनी मराठा आरक्षणाबद्दल सरकार कसं सकारात्मक राहिलं आहे हे सांगताना देवेंद्र फडणवीस, चंद्रकांत पाटील यांचंही कौतुक केलं आहे. एकूण बावीस राज्यांनी पन्नास टक्क्यांची मर्यादा कशी ओलांडली आणि आरक्षण कोर्टात कसं टिकू शकतं, सुप्रीम कोर्टाने आधी नोंदवलेल्या त्रुटींमध्ये दुरुस्ती करूनच हे विधेयक सादर करण्यात आल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. सोबतच मुख्यमंत्र्यांनी जरांगे पाटलांकडे सुपूर्द केलेल्या नोटिफिकेशनवर सहा लाख हरकती आल्याचंही विशेषपणे नोंदवलं आहे. अर्थात त्यामुळे जरांगे पाटलांना अपेक्षित असलेला सगळे सोयऱ्यांचा मुद्दा आता सरकारने मंजूर केला नसल्याचं चित्र आहे. सहा लाख हरकतीमुळे जरांगे पाटलांना दिलेलं नोटिफिकेशन लागू करता येणार नाही असंही आज एकनाथ शिंदे म्हणाले. तसेच आंदोलकांवरील किरकोळ गुन्हे रद्द होतील, म्हणजेच पाटलांनी मागणी केलेले गंभीर गुन्हे माघारी घेतले जाणार नाहीत, हीच फडणवीसांची री आज शिंदेंनी पुन्हा ओढली आहे. अर्थात आज मराठा आरक्षणावरचं विधेयक एकमताने मंजूर झालेलं आहे. पण दुसऱ्या बाजूला जरांगे पाटलांनी हे आरक्षण टिकणार नाही, त्यामुळे आम्ही उद्या पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवणार आहे असं आक्रमकपणे सांगितलं आहे. दरम्यान आता आजच्या मराठा आरक्षणाच्या निर्णयानंतर मराठा समाजाला खरंच फायदा होईल का, हे आरक्षण कोर्टात खरंच टिकेल का, आणि मूळ म्हणजे जरांगे पाटलांची पुढची पावलं काय असतील, तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.